दुर्दैवानं अंतर्गत रस्ते नीट नाही आहेत, पाण्याची व्यवस्था नाही आहे. तालुका हा अतिशय मागास पद्धतीनं चालला, ह्याचं वाईट वाटतं. आणि या तालुक्यामध्ये मी इथला रहिवासी आहे, तर माझं काही ना काहीतरी कर्तव्य आहे, म्हणून मला हा निर्णय इलेक्शन लढवण्याचा घ्यावा लागला.
लक्ष्मणराव ढोबळे यांचे चिरंजीव मोहोळ विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. तशी त्यांनी तयारी देखील केलेली आहे. गेल्या महिन्याभरापासून त्यांनी या मतदारसंघात दौरे करत आहेत. आपल्यासोबत अभिजित दादा ढोबळे आहेत. दादा, काय सांगाल, या मतदारसंघात आपण इच्छुक आहात, जयंत पाटलांची देखील आपण भेट घेतलीत, काय सांगाल, काय समस्या आहेत या मतदारसंघात?
समस्या सर्वांना माहीतच आहे की रोड असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या पाण्याच्या समस्या आहेत. आपल्या मोहोळ शहराची पाण्याची एवढी मोठी कमतरता समस्या आहे. या समस्या आहेत बऱ्याचशा. अजून याच्या व्यतिरिक्त सुद्धा सांगण्यासारखं भरपूर आहे. एखादं MIDC सारखं ठिकाण आपल्या सोलापूर जिल्ह्यापासून जवळ आहे, पण दुर्दैवानं अंतर्गत रस्ते नीट नाही आहेत, पाण्याची व्यवस्था नाही आहे. आहे त्या पाण्यावरती 10 लोकांनी काय काय त्याचं ते प्रकरण आहे, ते प्रकरण मिटवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घातलं पाहिजे होतं, पण ते दुर्दैवानं घातलं नाही. तालुका हा अतिशय मागास पद्धतीनं चालला, ह्याचं वाईट वाटतं. आणि या तालुक्यामध्ये माझ्यासारखा तरुण जर रहिवासी असेल, मी इथला रहिवासी आहे, तर माझं काही ना काहीतरी कर्तव्य आहे, म्हणून मला हा निर्णय इलेक्शन लढवण्याचा घ्यावा लागला.
काय व्हिजन असेल आपले या मतदारसंघातील तरुणांसाठी?
तरुणांसाठी तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे शिक्षणाचा प्रश्न आहे. या शिक्षणाच्या प्रश्नावरती कोणतंही आपल्याकडं एखादं ज्युनियर कॉलेजच्या पुढं जे शिक्षण आहे, डिग्री कॉलेज म्हणा, LLBचं म्हणा, कायद्याचं, इंजिनिअरिंगचं, पॉलिटेक्निकचं, आज तालुक्याच्या लेवलला पाहिजेल आहे, पण नाही आहे दुर्दैवानं. तर त्यासाठी सुद्धा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आणि मुळात माझ्यावरती संस्कारच शैक्षणिक क्षेत्रातले झालेत, त्याच्यामुळं मुलांच्यावरती शिक्षणाचे संस्कार या तालुक्यामध्ये कमी झालेत, हे जे जाणीव मला आहे, म्हणून मी हा युवकांच्यासाठी तो एक प्रयत्न करणार आहे. आणि वेगवेगळ्या क्षेत्रात मी स्वतः इंडस्ट्री चालवतो, मी इंडस्ट्रीत सूतगिरणी बघतोय. सूतगिरणी, सहकारी सूतगिरणी आम्ही चालवत असताना त्याच्या भोवतालचे सर्व युवक वर्ग तिथं जोडला गेला आहे. तशा पद्धतीचं एकही सहकारी क्षेत्रातलं मोठ्या प्रमाणावरचं असं कोणतंही एखादी हा रोजगार निर्मिती झालेली नाही आहे, हे दुर्दैव आहे. म्हणून हे विजन असणार आहे माझ्या पुढे. आणि
दादा, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची देखील भेट घेतली होती. काय आश्वासन आपल्याला मिळालं?
आश्वासनचा विषय वगैरे काहीही नव्हता त्याच्यात. आम्ही लहानपणापासून जयंत पाटील साहेबांचे असतील, पवार साहेबांचे असतील, संबंध आहेत, घरातले संबंध आहेत. आम्ही एक फॅमिली म्हणून आजपर्यंत एकत्र राहिलो, भले विचाराने जरी वेगळं झालो तरी एक फॅमिली म्हणून आम्ही एकत्र आलो. सहज मी त्या भागामध्ये जात असताना पाटील साहेबांचा दौरा लागला होता. जयंत पाटील साहेब तिथे त्यांच्या भागामध्ये प्रचार चालू होता. त्या प्रचारात मी म्हणलं, साहेब मला 2 मिनटं वेळ, अरे तू बस म्हणले, तुला भेटायचं आहे म्हणले. एवढंच फक्त झालं आणि बोललो की अशा अशा पद्धतीच्या समस्या आहेत आणि अप्पर जिल्हा तहसील कार्यालयाचं, अप्पर तहसील कार्यालय, तो मुद्दा मी तिथे मांडला. याच्या व्यतिरिक्त काही जास्त बोलणं आणि राजकीय असं विश्लेषक वगैरे असं काहीही झालेलं नाही आहे. आणि मी जे काय असेल ते प्रांजळपणानं मागणी केली त्यांच्याकडे.
दादा, आपण भाजपचे पदाधिकारी होता आणि आपण सगळ्या पदांचा राजीनामा देखील दिलेला आहे. कोणत्या पक्षाकडून आपण निवडणूक लढवू इच्छिता?
मी सांगितलं याच्या आधी पण मी सांगितलं, कोणत्याही पक्षाला जर वाटलं हा आमचा आहे, ह्याला हा विश्वास ठेवूयात, त्या पक्षाचा मी आहे. अधिकृत असेल, पुरस्कृत असेल, दोन्ही नसेल तर मी अपक्ष तरी लढवणार म्हणजे लढवणारच.
दादा, आपले वडील dhoble सर हे भाजपचे पदाधिकारी आहेत. कदाचित आपल्याला महाविकास आघाडीकडून जर उमेदवारी मिळालीच तर सर प्रचाराला येतील का?
ते त्यावेळेसचा भाग आहे, मिळाल्यानंतर आपण बोलूयात. आत्ताच त्याचे तर्क वितर्क लावणं हे मला योग्य वाटणार नाही. ते त्या त्यावेळेस ज्या घटना घडणार त्या घटनेनंतरच आपण काय असेल ते त्याच्यावरती बोलूयात.
काय आव्हानं वाटतात या विधानसभा मतदारसंघात?
मी सांगितलं ना, हे सगळे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला घेऊन आपल्याला उभा राहायचं आहे. आणि मी काय असा तरुण नाही आहे, मला लांबचा पल्ला गाठायचा आहे. त्यामुळं आत्ताच माझ्या डोळ्यांच्या बाहुल्या टक्केवारीत कधी मोडणार नाही आहे. त्यामुळं मला प्रामाणिकपणानं प्रयत्न करून तालुक्याला एक चांगलं नावारूपाला आणायचं आहे.
दादा, या मतदारसंघात बोगस जात प्रमाणपत्राचा देखील मुद्दा ऐरणीवर आहे, त्या मुद्द्याकडे कसं पाहता एक उमेदवार म्हणून?
नाही, त्याच्यावरती मी काय आता सध्या अभ्यास केलेला नाही आहे. विनाकारण काहीतरी बोलून तुम्हाला हे सांगण्यात अर्थ नाही. मला त्याच्याबद्दल माहिती नाही, मी माहिती घेतो, परतच्या वेळेस तुम्ही विचारलं तर मी त्याच्यावरती उत्तर देईन.
दादा, या मतदारसंघात वेगवेगळे घटक देखील या निवडणुकीवर परिणाम करणार आहेत, जसे की मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, OBC आरक्षणाचा असेल किंवा आताचं जे SC STच्या आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा प्रश्न आहे त्याचा देखील या ठिकाणी परिणाम होईल. आपण त्या दृष्टीने कसा अभ्यास केला आणि काय तयारी असेल?
हे बघा, पहिल्यांदा मी सर्वप्रथम वंदन परिक्रमा काढली, त्यावेळेस वंदन परिक्रमेचा हेतू माझा एवढाच होता की आपण मनुष्य म्हणून जगूयात.
मानव प्रथम, नंतर त्याचा धर्म, नंतर मग जात. आपण आता उलटं चालतोय, त्याला पहिल्यांदा जातीनं बघतो, नंतर मग कुठल्या धर्माचा आहे बघतो आणि मग मनुष्य आहे. मग ते शेवटी मनुष्याची गणना कुठं होते? त्या स्मशानभूमीत. असं नाही आहे ना. माझ्या मनामध्ये पहिल्यांदा मनुष्य, नंतर त्याची जात. त्या टप्प्यानं जर विचार करत गेलं तर आता सध्या काळाची गरज आहे. पहिला गरज नव्हती आरक्षणाची, आता गरज आहे आणि मिळालं पाहिजे, ही एक माझी प्रांजळ भावना आहेत. आणि दोन्ही समाजालाही व्यवस्थित पद्धतीनं मिळालं पाहिजे, दोन्हीही समाजाला.
काय कार्यक्रम घेऊन आपण मतदारसंघात उतरलात?
म्हणजे हा आपला हिरकणी महोत्सव, एक साडी भावाची आणि भेट स्नेहाची, एवढा आम्हाला उपक्रम आहे. मागं परिक्रमा पण काढली, आता उपक्रम आहे. त्याच्यानंतर अजून नवरात्री वगैरे सणसूद आहेत, त्या त्या पद्धतीनं ते ते उपक्रम नवीन असतील आणि सांगितले जातील आपल्याला.